अरे बापरे, उन्हाळ्यात पण आमची विहीर गच्च भरलेली. बघा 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 किती पाणी आहे. म्हणजे <clears throat> उन्हाळ्यात तर पाणी जात नाही, पण विहिरीला आहे पाणी. दिसले का किती गच्च भरलेली आहे. नमस्कार, गुड मॉर्निंग, राम राम. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? गावाकडे आले तर हे आमची मका आहे. चला म्हटलं मकाला चक्कर मारून येवा, म्हणून मकाला वेढा करायला आले. सगळीकडे वेढा केला. तर मकाचं कसं झालंय, <clears throat> जे गवतावाले लोक आहेत त्यांना हे पण समजत नाही की मका आहे ती न्यावं की नाही लोकांची मका तोडून. ते मकाच कापून न्यायला लागलेत. बऱ्याच जणांनी मध्ये मध्ये थोडी थोडी मका नेली. लोक गवतासाठी पण पिसाळ्यासारखे करायला लागलेत आणि मका कापून नेऊ राहिलेत. अरे ती पण गाईलाच चारायची आहे ना, दुसऱ्याच्या कष्टाचं कशाला घालायचं. आणि विशेष म्हणजे मका ही वाट्याने दिलेली आहे. तर मग म्हटलं चला सकाळी सकाळी आपण चक्कर मारून बघूया कुठं काय झालं. तर आहे थोडीशी मध्ये मध्ये गवत घेता घेता लोकांनी मका पण कट केली गायांना चाऱ्यासाठी. असे लोक विचित्र आहेत. पहा लोक कशा कशाची चोरी करतात. खेडेगावीत लोक बाजरीचे कणसं, ज्वारीचे कणसं, कांदे आणि मका पण चोरायला लागलेत. गवतासोबत काही पण चोरता येईल. तर सध्या काही नाही शेतात, मकाच आहे. तर आता चक्कर मारली मी मकाला सगळी. मध्ये मध्ये मका पण दिसत नाही. मका आहे म्हटलं मकाचे कणसं खावेत, पण मकाला कणसच नाही आहेत कणसं न्यायला पण. तर आम्ही पण जाणार आहोत असं आज रिटर्न. तर आता मकाला हे तर गवत सर्वांना माहीतच आहे, प्रसिद्ध काँग्रेस गवत पण भरपूर आहे. इथं आहे आमची विहीर. इथं ना कढीपत्त्याचं झाड आहे. आता हे कढीपत्ता मला घ्यायचा आहे. घराजवळ पण आहे कढीपत्त्याचं झाड, विहिरीच्या कडेला पण भरपूर कढीपत्त्याचे झाडं आहेत. तर कढीपत्ता घेऊन जायचा आहे. तर याचे थोडेसे पानं आपण घेऊन जाऊ.
कढीपत्ता हा खायलाच पाहिजे. कढीपत्त्याने केस काळे होतात, काळे राहतात म्हणे. कढीपत्त्याची पावडर करून तेलात मिसळून पण लावू लावू शकतो आपण, त्यामुळे पण केस काळे राहतात. आणि खाण्यात तर गेलाच पाहिजे, म्हणजे नाही काही तर त्याच्यातून भेटतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या अन्नाची चव वाढवण्यासाठी कढीपत्ता हा वापरला जातो. तर आपण जवळपास सगळ्याच भाज्यांमध्ये कढीपत्ता टाकतो. आता मी पण कढीपत्ता घेतला आहे. आमचा कसा पण एक महिनाभर राहतो फ्रीजमध्ये. घरी आल्यावर कढीपत्ता घेऊनच जाते मी. आम्ही काय विकत कधी कढीपत्ता आणत नाही. तर एवढा कढीपत्ता तोडला, छान कढीपत्ता आहे, वास पण मस्त येतो, गावरानाचा कढीपत्ता आहे. आणि हे आमचं घर, आता तिथे दिसाना चिक्कूची झाडे, नारळाची झाडे सगळं आहे. चंदनाचं झाड, बरेच लोक चंदनाच्या झाडाची पण चोरी करतात बरं का. चंदनाचा लाकडाची चोरी करतात, सिटी ठिकाणी पण चोरलं जातं. आणि इथं आहे हे मिरच्याचं रोप टाकून ठेवलं आहे. एवढं मोठं लावायला जागा नाही आहे पण टाकलं आहे, छानपैकी आलं हिरवं हिरवंगार. मध्ये आधी टोमॅटो लावलेत आणि इकडं आहे चिक्कूचे झाडं. तर चिक्कूच्या झाडाला पण भरपूर असे चिक्कू आलेले आहेत. घासाला पाणी दिलंय. आज कारभार आहे ना, सकाळी लवकर उठून मोटर चालू केली पटकन, एवढा घास भिजवून घेतलाय. मी झोपलेली होती तोपर्यंत. पाखरं पाडते चिकू, आणि विशेष जे पाखरं चिक्कू पाडतात ना तेच गोड निघतात, कारण त्यांना टेस्ट माहिती असते. आणि घासाच्या कडेकडेने कोथिंबीर लावून दिली भाजीसाठी. तुळस, कृष्ण तुळस, त्या पुदिन्याचं झाड किती पसरलाय.
आली मम्मा, जात नाही तुला सोडून आता, नाही जात बाबू. ते घर आमचं. आ बाळा आली ना, आलीच. हे बघ पुदिना, गवती चहा, बरी उठली हो. आणि हे घराभोवती झाडे लावलेत, ब्रह्मकमळ. शहर ठिकाणी लोक दुकानं फोडतेत, घरं फोडतेत, घरातून चोरीमारी करतेत आणि खेडेगावात काय चोरतेत? मक्का चोर, कणसं चोर, कांदे चोर. Bye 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 bye, वैताग आणला ह्या लोकांनी. हे पाक. गावाकडं आल्यानंतर मला एक गाणं आठवतं, काय सांगू राणी मला गाव सुटाना, कसं सांगू राणी मला गाव सुटाना. तर गावाकडलं वातावरण मस्त असं असतं, त्यामुळे आपल्याला गाव सोडू वाटत नाही. कसं वाटलं आमचं गावाकडचं घर, गावाकडचं वातावरण कसं प्रसन्न असं असतं. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.